लावणीच्या सेवा आणि घुंगरांचा झाला जगदगुरु संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आज यवतहून वरवंडच्या दिशेनं निघाला असताना केळगाव चौफुल्यावर या सोहळ्यातील वारकऱ्यांसाठी वाखरे येथील न्यू अंबिका कला केंद्राच्या नर्तिकांनी आपली कला सादर केली आहे घोंगरांचा छनछणा टाळा मृदंगांचा नाद लावणी आणि भक्तिगीतांचा मिला मिलाप अशा भक्तिमय वातावरणात आज वारकऱ्यांना भक्ती आणि लावणीच्या जुगलबंदीचा अविट नमुना अनुभवायला मिळाला पालखी सोहळा चालत जात असताना लावणी नृत्यातून वारकऱ्यांची अनोखी सेवा या माध्यमातून केली जाते संस्कृत कला केंद्र गेली बत्तीस वर्ष जाणली वारकऱ्यांची सेवा होते वारकऱ्यांची सेवा म्हणजे आता थकलेले पाय असतात आणि यवतलामुख कमी असतात यवतला जे त्यांना आस लागलेली असती तर महाराष्ट्रावर सगळ्यांना माहिती वारकऱ्यांना की इथं खूप छान कार्यक्रम असतो जुगलबंदी आणि लावणी आणि आभंगयाची तर ते पाहण्यासाठी महाराष्ट्रातून जवळजवळ आज पंचवीस वर्ष येणारे लोक मी पाहिलेत वारकरी आणि इथं आवृजून ते भेट देतात आणि इथं ते आल्यानंतर छान त्यांची पायाची मसाज केली जाते थकवा त्यांचा दूर केला जातो त्यांचे अभंग लावण्या त्यांच्यासाठी त्यांच्या आनंदासाठी साजऱ्या केलेल्या असतात आणि हिथं आल्यानंतर त्यांना एक वेगळा अनुभव होतो ताळ आणि चाळ ह्याची जी जुबलबंदी आहे आणि ज्याचा तो संगम आहे तो न्यू अंबिका कला केंद्रामध्येच पाहायला मिळतो त्यामुळं महाराष्ट्रातून वारकरी खास करून तिथं तो कार्यक्रम पाहण्यासाठी येतात आणि जेवणाचा आनंद घेतात वेगळं काय वेगळं असं काही नाहीये जे नेहमीसारखंच आहे यावेळेस जरा गर्दी पण वाढलेली आहे वारकरी वाढलेले आहेत आणि म्हणजे उत्साह इतका की पाऊस सुरू झालेला आहे त्यामुळे आता वारकरी आता पेरण्या वगैरे हे करून घरातली कामं आटकून मार्गस्थ झालेले आहेत आता पाऊस चांगला पडू दे ही पांडुरंग चरणी आमची प्रार्थना आहे